आदरणीय राजाराम पाटील साहेब, आगरी समाजाचे नेते, आगरी समाजाचा धगधगता अंगार म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते आदरणीय राजाराम पाटील साहेब या सभेला संबोधित करतील. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया राजाराम पाटील साहेबांचं.
मोठ्या संख्येनं इथे लाडक्या बहिणी आहेत. या लाडक्या बहिणींचा परिचय महाराष्ट्र आणि देशाला मी पुन्हा करून देतो की या लाडक्या बहिणी उरणच्या, मुंबईच्या, ठाण्याच्या, रायगडच्या अशा आहेत की ज्यांनी कधी लग्नामध्ये हुंडा नाही घेतला, ज्यांनी इथे लग्न लावण्याचं काम केलं ज्या विधवा महिलांनी, धौलारणींनी, आणि ज्यांच्याकडे उरणच्या सहित मुंबईची अर्थव्यवस्था ज्यांच्याकडे आहे, मासळी मार्केट ज्यांच्याकडे आहे, त्या लाडक्या बहिणींना कधी कुणी अपमानित केलं नव्हतं, ज्यांच्या हातामध्ये एक काती होती. पण पहिल्यांदा अशी घटना घडली आपल्याकडे की आपली लाडकी बहीण यशस्वी शिंदे हिच्यावर अत्याचार झाला, अक्षता ताईच्यावर नवी मुंबईत अत्याचार झाला आणि हे या सरकारच्या काळात झालं. आणि एक आगरी समाजाचा नेता म्हणून मला माझ्या बहिणींचा हा जाहीर अपमान वाटतो, याचं उत्तर शासनाला द्यावं लागेल. बंधू आणि भगिनींनो, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला इथे आरमाराची जबाबदारी दिली आणि या आमच्या आरमाराने जगज्जेते व्यापारी इंग्रजांचा रत्नागिरीच्या समुद्रात पराभव केला, ते आरमार बुडवलं, ते आम्ही जागतिक व्यापारी आहोत. आज आपल्याला माहीत आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी या जमिनी आम्हाला दिल्या होत्या. जी आमची गावठण आहेत ती पेशवाईच्या काळात आमच्या हातातून गेली आणि या जमिनींचा अधिकार देण्याचं काम महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि नारायण नागू पाटील यांनी केलं. बंधू आणि भगिनींनो, आज या विचार मंचावर खूप सारे मान्यवर आहेत. मी माझ्या जीवनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सर्वोच्च सन्मान दिला आणि म्हणून पहिली लोकसभा मी वंचित बहुजन आघाडीतून लढलो, मागची लोकसभा बहुजन समाज पार्टीतून लढलो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न पुरस्कार मिळाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सहकारी नारायण नागू पाटील या दोघांमुळे भारतातल्या भूमिहीनांना, महिलांना, सगळ्यांना जमिनींचा मालकी अधिकार मिळाला. आज या विचार मंचावर जयंतभाई आहेत आणि जयंतभाई हे नारायण नागूंचे नातू आहेत आणि त्यांच्या कुटुंबानं हा मोठा पराक्रम केलेला आहे. जे जे लोक चळवळीत काम करतात त्यांच्या कुटुंबियांना यातना भोगाव्या लागतात. असाच पराक्रम लोकनेते दिबा पाटील साहेबांनी केला आणि आज हा भाग लोकनेते दिबा पाटलांच्या आंदोलनांनी प्रेरित झालेला आहे आणि ही जी प्रेरणा आहे ती निश्चितपणे परिवर्तन करणार आहे. बंधू आणि भगिनींनो, या विचार मंचावर सर्वांना मी आदर देतो, परंतु या लोकनेते दिबा पाटील साहेबांच्या आंदोलनातून जे एक उद्योजक झाले जे म्हात्रे साहेब, यांची विनम्रता, नम्रता मी पाहिली आणि मी प्रभावित झालो. याच विचार मंचावर अनेक आंबेडकरी कार्यकर्ते आहेत, आमचे एक गायक आहेत ज्या गायकांनी महाराष्ट्र बदललेला आहे, आनंद शिंदे साहेब, या सर्वांना वंदन करून मी दोनच विषय मांडणार आहे की आता या मतदारसंघात अत्यंत तरुण उमेदवार प्रीतमदादा उभे आहेत आणि मला अभिमान आहे की उरण तालुक्याला बदलण्याची ताकद या तरुणामध्ये आहे, तेवढं मोठं त्यांचं व्हिजन आहे आणि या व्हिजनमुळे निश्चितपणे इथे बदल घडणार आहे. या विषयात मी दोनच विषय आदरणीय जयंतभाई यांना सांगेन. मी अलिबाग तालुक्यातला आहे, चिंचोटी गावातला आहे. नारायण नागू पाटील, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावरून मी अनेक भाषणं केली. आज जयंतभाईंच्या समोर बोलायची संधी मला इथे मिळाली. तर मला हे सांगायचं आहे की कुळ कायदा जो रायगडच्या आंदोलनाने झाला, त्या आंदोलनाने देशाला न्याय दिला. आज या कुळ कायद्याने मिळालेल्या जमिनी आपल्या संपवलेल्या आहेत आणि ह्या कुळ कायद्याचं आंदोलन आता गावठाणांपुरतं आणि घरांपुरतं छोटं झालेलं आहे. आणि म्हणून सगळ्यात मोठा धोका उरणला आहे. उरण रेल्वे समोरचं जे सगळं आमची चांजे ग्रामपंचायत आहे, याला सिडकोच्या नोटीस लागलेल्या आहेत घरं तोडण्याच्या. निवडणूक आहे म्हणून कारवाई थांबलेली आहे. मी जयंत भाईंना विनंती करेन, शेतकरी कामगार पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता आपल्याला या लढाईत मैदानात उतरवावा लागेल. या उरणमध्ये आलेल्या OBC, SC, ST या सगळ्या मागासवर्गीयांची घरं तोडण्याचा प्लॅन सिडकोने केलेला आहे. जशा प्रकारचं 84चं आंदोलन झालं, अशा प्रकारची आपली गावठाणं धोक्यात आली. या सरकारने मुंबईच्या कोळीवाड्यांना क्लस्टर लावलेला आहे, SRA लावलेला आहे. मला अभिमान वाटतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नारायण नागू पाटील यांच्याकडून मी जे आंदोलन शिकलो होतो त्याचा प्रयोग आम्ही मुंबईत केला. मुंबईतली 200 गावठाणं शोधून काढली. तिथे आगरी, कोळी, भंडारी, ईस्ट इंडियन हे आमचे भूमिपुत्र आहेत. आज या गावठाणांना SRA लावलेला आहे, क्लस्टर लावलेला आहे. आणि मला अभिमान आहे की जी चळवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नारायण नागू पाटील यांनी सुरू केली, त्या गावठाण हक्कावर, कोळीवाड्यावर आदरणीय उद्धवजी ठाकरे आणि आदित्य ठाकरे आता सगळीकडे भाषणं करतायत. आणि म्हणून हा उरण तालुक्याचं हे आंदोलन आहे, हे आम्ही आंदोलन केलं पाहिजे. आणि म्हणून दोनच विषय मी सांगेन की नवी मुंबई विमानतळामध्ये आम्हाला नोकऱ्या लागल्या पाहिजेत. प्रीतमदादांचं हे ध्येय, हे विचार ऐकून मी अत्यंत प्रभावित झालो, कारण प्रचंड बेकारी इथे आहे. पण आपल्याला एक सांगतो की लोकनेते दिबा पाटील साहेबांनी जे 12.5 टक्क्याचं आंदोलन केलं, त्यामध्ये आम्हाला 12.5% विकसित भूखंड होते, त्याच्यामध्ये आम्हाला सरकारी नोकऱ्या होत्या, म्हणून सिडकोमध्ये आमची SC, ST, OBC union आहे. याच पद्धतीनं वाढीव भाव आम्हाला मिळाला. परंतु विमानतळामध्ये लोकनेते दिबा पाटील गेल्यानंतर 2013चा कायदा आला. या कायद्यानुसार आम्हाला सरकारी नोकऱ्या मिळणार होत्या. 50% नाही तर 20% विकसित भूखंड मिळणार होते.
ज्या आंदोलनातून आमच्याकडे दोन मोठे उद्योजक तयार झाले, एक रामशेठ ठाकूर आणि जे.एम. म्हात्रे. हे जे उद्योग झाले 12.5 टक्क्याच्या आंदोलनातून तयार झाले आणि अशा प्रकारचे उद्योजक 2013च्या कायद्याने घराघरात निर्माण व्हावे अशा प्रकारचा कायदा आहे. पण आम्ही तिथे लढलो नाही. आमच्याकडे फसवून संमतीपत्र लिहून घेतली गेली आणि आम्ही कोर्टात जाणार नाही, लढणार नाही असं सांगितलं गेलं. प्रीतम दादांना मी आवाहन करेन की आपण एक वकिलांची टीम उभी करावी आणि 2013चा केंद्रीय कायदा असताना ही संमतीपत्र तुम्ही आम्हाला फसवून लिहूनच कशी घेतली याविषयी आपल्याला कोर्टात चॅलेंज करावं लागेल, नाहीतर आपल्याला नोकऱ्या मिळणार नाहीत, हा आपल्याला धोका आहे. दुसरा मुद्दा असा आहे की मच्छीमारांच्या या करंजा बंदराबद्दल फार मोठी चर्चा आहे. आता आपल्याला माहीत आहे की 12.5 टक्क्याच्या आंदोलनात ज्यांच्याकडे जमिनी होत्या त्यांना भूखंड मिळाले, परंतु आमचे मच्छीमार बांधव आहेत, त्यामध्ये कोळी आहेत, कराडी आहेत आणि आगरी पण आहेत. 6 महिने आम्ही पण मासेमारी करतो. मग या लोकांना त्यांचा समुद्र पनवेल महानगरपालिका असेल, नवी मुंबई महानगरपालिका असेल, MIDC असेल, यांनी नासवला, मासेमारी बंद झाली. मग यांचं पुनर्वसन कोणी करायचं? आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले होते, ज्याचे आरमार त्याचा समुद्र. करंजामध्ये बोटी कोणाच्या आहेत? आगरी कोळ्यांच्या आहेत. मोऱ्यामध्ये कोणाच्या बोटी आहेत? आमच्या आहेत. मग समुद्र आमचा आहे. संपूर्ण मुंबईचा समुद्र किनारा, अलिबाग असेल, पालघर असेल, वसई असेल, इथल्या मच्छीमारांना कायद्याने हक्क असलेलं पुनर्वसन मिळालं नाही. आणि या पुनर्वसनाची आकडेवारी जर तुम्ही काढलीत, एक एक प्रकल्प 22,000 हजार कोटींचा आहे आणि याला 50% पुनर्वसन आहे, 11,000 कोटींचं पुनर्वसन आहे मच्छीमारांना. आणि यानुसार इथल्या मच्छीमार बहिणींना मी सांगेन की तुम्हाला कमीत कमी 15 लाखाचं पुनर्वसन पॅकेज भेटलं पाहिजे. याच पद्धतीनं प्रत्येक कोळीवाड्याला करंजासारखं बंदर भेटलं पाहिजे. याच पद्धतीनं आधुनिक बोटी 3-3 कोटीच्या मिळाल्या पाहिजेत असा कायदा सांगतो. या दोन्ही कायद्यांच्या संदर्भात आपण आंदोलन उभं करावं. आजच्या या सभेत प्रीतमदादा म्हात्रे हे तरुणांचे नेते आहेत आणि मला विश्वास आहे की उरण तालुक्यामध्ये बदल होणार. जे एकवीरा आईचं मंदिर इथे आपल्या ह्या रोडला आहे, आपल्या मोरा रस्त्याला आहे, त्या एकवीरा आईच्या पुत्रानं म्हणजे गौतम बुद्धांनी सांगितलं की जग हे परिवर्तनशील आहे, जग हे सतत बदलत असतं आणि म्हणून जग बदलत असतं म्हणून उरण पण बदलणार आहे. त्या बदलाचे साक्षीदार व्हा आणि इथल्या आगरी अस्मितेला वाढ द्या. ज्या अस्मितेनं महिलांचा आदर केला, ज्या अस्मितेने लग्नात कधी हुंडा घेतला नाही, ज्या अस्मितेनं मुलींना देवाच्या पेक्षा सन्मान देऊन डोक्यावर घेतलं, त्यांच्या सन्मानासाठी हा बदल घडवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि मी जयंत भाईंना महाराष्ट्राच्या राजकारणात आगऱ्यांची तलवार तळपली पाहिजे अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो आणि माझं भाषण थांबवतो. धन्यवाद.